नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहोत पूर गावामध्ये फॉर्टीन ट्रीज फाउंडेशन या संस्थेने केलेलं वृक्षारोपण बघण्यासाठी. पण वृक्षारोपण करण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, हे बघा, हे असे बंधारे घालणं तर आवश्यक आहेच आहे. त्यात पाणी साठो अगर न साठो, बंधारे घालत राहायचे, ते पाणी जमीन पित राहते. आणि महत्त्वाचं म्हणजे असे खड्डे पाडावे लागतात. हे बघा, असे खड्डे जमिनीमध्ये करून ठेवले ना, हे बघा, असे खड्डे करून ठेवले की त्याच्यामध्ये पावसाचं पाणी मुरत राहतं, जमिनीची धूप त्यामुळे थांबते. या खड्ड्यातनं काढलेली माती अशी उताराच्या बाजूला टाकलेली, आणि अशा पद्धतीनं जर खड्डे काढून ठेवले तर हळूहळू हळूहळू तीन चार वर्ष याच्यामध्ये पाणी साठून या डोंगराची माती जलसंपृक्त होते. त्याची तुम्हाला असं खाली वाढलेली जी जलपातळी त्यातनं तुम्हाला प्रचिती मिळते की ही जलपातळी वाढते आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये झाडं लावू शकता. मध्ये असे मोठे चर काढलेत, हे चर वणवा प्रतिबंधाचं पण काम करतात आणि माती अडवण्याचं, पाणी अडवण्याचं देखील काम करतात. आपण बघू शकता संपूर्ण डोंगर अशा पद्धतीनं श्रमदानाने खोदण्यात आलेला आहे. कुठे बघा, संपूर्ण डोंगर बघा खोदलेला आहे ना. डोंगर खोदला की त्याच्यामध्ये झाडं लावणं सोपं जातं. नर्मदे हर.